मोठा धोका. हे ज्या वेळेला मी अजितदादांना त्या मीटिंगमध्ये सांगितलं, तीन दिवस आयुक्त इथं सर्वे करत होते आणि त्यावेळेला ते सरकार गेलं आणि तेव्हापासून परत मागं लागलो. मागं लागल्यानंतर मुख्यमंत्र्यांना तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मोटरसायकलवर सगळं फिरवलं होतं. त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब तुमच्याकडेच नगर विकास खाता आहे, काही करा आम्हाला, तर मला काही करून याला जवळजवळ एकशे बावीस कोटीचा साडेतेरा एम एल डीचा जर प्लांट या ठिकाणी दिला तर कमीत कमी म्हणजे मोठ्या वारीला ठीक कमी ही होईल, पण ज्या चार तीन चार वाऱ्यापैकी तीन वाऱ्या ज्या येतात त्या वाऱ्याला सुद्धा हा प्लांट चांगल्या पद्धतीने चालेल. आणि नक्कीच आज पंढरपूर नाही, पंढरपूर मंगळवेढा पूर्ण सोला सांगोला सोलापूरपर्यंत ज्या प्यायच्या पाण्याच्या योजना आहेत ह्या योजना याच्यावरती कार्यान्वित आहेत आणि भविष्यामध्ये सगळ्यांच्याच आरोग्याला धोका आहे. तर मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला इथून गेल्यानंतर त्याला बी मंजुरी करायला बी बरीचशी प्रोसिजर आहे. एक महिन्याच्या आत एकशे बावीस कोटी रुपये देऊ देऊ देऊन साडे तेरा एम एल डीचा प्लॅन्ट तोही मंजूर केला आणि आता आचारसंहिता झालेल्या तो प्लॅन्ट त्या ठिकाणी चालू होतोय आणि या ठिकाणी सगळ्याच आरोग्याच्या लोकांना त्या ठिकाणी सुविधा चांगल्या मिळणार आहेत. बंधूंनो, असे अनेक कामं करत असताना त्या ठिकाणी आपण बघतोय की या मतदारसंघामध्ये बरीचशी लोक टीका टिप्पणी करायचा स्वभाव माझा नाही, परंतु आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं विरोधक टीका नुसत्या टीका टिप्पणीवर काय पोट भरणार नाही, गंमत म्हणून एखादं वाक्य ठीक आहे पण त्याच्यावर काय पोट भरणार नाही. म्हणजे बोलताना विरोधक कशा पद्धतीने बोलतात, त्यांच्याकडे एखादा माणूस झाला एखादा गेला का मग म्हणायचं नाही आत्ता ती खरं लोकशाहीकडे आला. एखाद्या पत्रकारानं जर उलट लिहिलं तर फुटला पत्रकार आणि एखाद्या पत्रकारानं चांगलं लिहिलं खरं देतोय ते, म्हणजे त्यांना चांगलं असलं तर चांगलं. एखादा माणूस आज मला सांगा, तुमचा फोन किती वर्षातनं झाला असेल, किती वेळा झालाय त्या तीन वर्षात? इलेक्शन त्या पोटनिवडणूक झाली ती बाबा कालच्या लोकसभेला थोडं एका दोन सभा केल्या आणि आत्ताच उगवला. आता ह्याच्यातनं एकदा पडला का पुढच्या पाच वर्षालाच ती येणार. अशी परिस्थिती नॉट रिचेबल राहून त्या ठिकाणी कामं होत नसतात. आपण लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांच्या बाबतीत समस्या सोडवल्या पाहिजेत. या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या पंथांच्या त्या ठिकाणी सर्व लोकांची सेवा सुविधा आपण उपलब्ध केली पाहिजे. आज ठीक आहे, एखादं काम कमी होतं एखादं जास्त होईल, परंतु आपण ही संपर्कात राहिलं पाहिजे. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून आज आपल्या सर्वांना येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांना विनंती करतो की आपलं चिन्ह आहे कमळ, ही सर्व विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण करायची आहेत. शिवाय अनेक योजना या ठिकाणी आपल्या शहरामध्ये निर्माण करायच्या आहेत. यासाठी आपण सर्वांनी आपलं हे महायुतीचं सरकार आहे याच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चित्रापुढील आपण सर्वांनी बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल उधळावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.